पासष्ट किलो तर नाव
महिला विभागाकडे स्कोरशीट पाहिजेत.
ए नाव दे, कुठलं नाव सांग. सहा नऊ ना काय एक चार एक चार.
हा, एक चार.
ही किती किलोची आहे? पंचावन्न किलो. आम्ही इकडे देते ते दाखवून येतो. दोन्ही ही दोन्ही बी दिलेलं नाहीत ना?
पल्लवी आणि सुकन्या. नाही नाही.
परत ह्या दोन बी दिलेल्या नाही.
पल्लवी डोईफोडे रेड कास्टूम, Sukanya Mithari blue costume. आणि या कुस्तीसाठी सरपंच आहे सचिन मुंडे सर, आखाडा प्रमुख बनकर सर.
सतीश मुंडे, चंद्रपूर.
एकशे पंचवीस किलो फ्रीस्टाईल यानंतरची कुस्ती होईल. पृथ्वीराज पुणे शहर,
सचिन मुंडे कुस्ती का थांबवताय?
पृथ्वीराज खेडके पुणे शहर, अंबर सावंत पुणे जिल्हा, सचिन सुरनार नाशिक जिल्हा, तेजस मोरे कोल्हापूर, जय पाटील सोलापूर आणि तुषार ठोंबरे सातारा. एकशे पंचवीस किलोच्या खेळाडूंनी मॅट क्रमांक दोन या बाजूला येऊन उभं राहायचंय.
पासष्ट किलो दुसरी सेमीफायनल, रुचिता मतकर अहमदनगर, आर्या पवार सातारा. दोन्ही खेळाडूंनी तयार राहायचं आहे. नाही.
झालेल्या कुस्तीमध्ये टेकनील सुखबेरेडीने सुदर्शन कोतकर अहमदनगर विजयी. पृथ्वीराज खेकडे खेडके,
ब्ल्यू कास्टूमवाल्या खेळाडूला सरपंचांनी ताकीद दिलेली आहे.
दर्शन चव्हाण.
अंबर सावंत.